बुधवारी सतरा डिसेंबरला राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री manikrao kokate यांच्या विरोधात Nashik जिल्हा न्यायालयानं अटक warrant जारी केलं. त्यामुळे कोकाटे यांना कोणत्याही क्षणी अटक होण्याची शक्यता आहे. त्यांच्या अटकेसाठी बुधवारी Nashik पोलीस मुंबईतही पोहोचले, पण कोकाटे यांना उच्च रक्तदाब व श्वसनाचा त्रास सुरू झाला. त्यांना वांद्रे येथील लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आलं. सध्या अतिदक्षता विभागात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. मंडळी, अजित पवारांच्या राष्ट्रवादीसाठी हा मोठा धक्का होताच, पण त्यामुळे महाराष्ट्रात सगळीकडेच खळबळ उडाली आहे. तर त्याचं झालं असं की दहा महिन्यांपूर्वी Nashikच्या कनिष्ठ न्यायालयानं सदनिका घोटाळा प्रकरणात manikrao kokate व त्यांच्या बंधूंना दोन वर्षांच्या कारावासाची शिक्षा सुनावली होती. या निर्णयाविरोधात कोकाटे वरिष्ठ न्यायालयात गेले होते, पण Nashikच्या जिल्हा व सत्र न्यायालयानं मंगळवारी त्यांची शिक्षा कायम ठेवली. त्यानंतर सदनिका घोटाळा प्रकरणातील याचिकाकर्त्या ॲडव्होकेट अंजली दिघो राठोड यांनी कोकाटे यांच्या विरोधात अटक warrant जारी करण्यासाठी Nashik जिल्हा न्यायालयात अर्ज दाखल केला. त्यावर बुधवारी युक्तिवाद होऊन warrant निघालं. त्या विरोधात सुद्धा कोकाटे यांनी मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली, पण त्या ठिकाणी तात्काळ सुनावणी घेण्यास किंवा लागलीच अटकेला स्थगिती देण्यास न्यायालयानं नकार दिला. पण एक दोन दिवसात उच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. त्यात काय घडतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. आता लोकप्रतिनिधी कायद्यानुसार न्यायालयाकडून दोन वर्ष किंवा त्याहून अधिक कालावधीसाठीची शिक्षा सुनावली गेली असेल तर संबंधित व्यक्ती आमदार किंवा खासदार या पदावर राहू शकत नाही. त्यामुळे कोकाटे यांची आमदारकी ही आपोआप रद्द ठरते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बुधवारी रात्री कोकाटेंची खाती काढून ती उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे सोपवा असं पत्र राज्यपालांकडे दिलं. त्यानुसार राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी पुढची कारवाई केली. पण या सगळ्या प्रकरणात कोकाटे आणि त्यांचे बंधू कसे अडकले, तीस वर्षांपूर्वीचा सदनिका घोटाळा काय आहे, त्यावेळच्या बंदुकीचा परवाना आणि अल्प उत्पन्न या दोन वेगळ्या गोष्टींमधील विरोधाभास कोकाटे बंधूंना दोन वर्षांच्या शिक्षेकडे कसा घेऊन गेला, तेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मंडळी, राज्य सरकारकडून कमी उत्पन्न असलेल्या किंवा आर्थिकदृष्ट्या कमकुवत व्यक्तीला मुख्यमंत्री कोट्यातून सदनिका उपलब्ध करून दिली जाते. त्यासाठी संबंधित व्यक्तीला आपल्या नावावर यापूर्वी कुठेही सदनिका नसल्याचं प्रतिज्ञापत्र, वार्षिक उत्पन्न आणि योग्य ती कागदपत्र सादर करावी लागतात. manikrao kokate व त्यांचे बंधू विजय कोकाटे यांनी एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये या संदर्भातील खोटी कागदपत्र सादर करून Nashikच्या कॅनडा कॉर्नर भागातील व्ह्यू अपार्टमेंटमध्ये मुख्यमंत्री कोट्यातून दोन सदनिका मिळवल्या. याशिवाय अपार्टमेंटमधील आणखी दोन सदनिकाही इतर व्यक्तींनी अर्थात पोपट सोनवणे आणि प्रशांत गोवर्धन अर्थात पोपट सोनवणे आणि प्रशांत गोवर्धने यांनी मिळवल्या होत्या, पण प्रत्यक्षात त्याचा वापर कोकाटे कुटुंबीयच करत होते. आता ही बेकायदेशीर बाब लक्षात आल्यानंतर कोकाटे यांचे राजकीय विरोधक तत्कालीन राज्यमंत्री जे आज हयात नाहीत त्या तुकाराम दिघोळे यांनी या संदर्भात जिल्हा प्रशासनाकडे तक्रार केली आणि जिल्हा प्रशासनानं सदनिका वाटपाची चौकशी लावली. त्यात कोकाटे बंधू दोषी आढळले. त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयातील नागरी जमिनी विभागाचे तत्कालीन अधिकारी विश्वनाथ पाटील यांनी manikrao kokate व त्यांचे बंधू विजय कोकाटे यांच्यासह एकूण चार जणांविरोधात बनावट कागदपत्रांद्वारे शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी सरकारवाडा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली.
त्यानुसार चार जणांविरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला. तेव्हापासून हे प्रकरण न्यायालयात सुरू होतं. शेवटी मागच्या दहा महिन्यांपूर्वी Nashik च्या कनिष्ठ न्यायालयाने कोकाटे बंधूंना या प्रकरणात दोषी ठरवून दोन वर्षांच्या कारावासाची शिक्षा सुनावली. ती शिक्षा आता Nashik च्या जिल्हा सत्र न्यायालयानं कायम ठेवली आहे. पण या प्रकरणात यावेळी कोकाटे यांनी बंदुकीचा परवाना मिळवण्यासाठी जो प्रयत्न केला होता तोच टर्निंग पॉइंट ठरला. तो कसा? तर manikrao kokate यांनी सदनिका किंवा फ्लॅट लाटण्याच्या अगोदर तीस वर्षांपूर्वी बंदुकीचा परवाना मिळवण्यासाठी प्रयत्न केला होता. त्यांनी आपल्याकडे रोकड सुरक्षितपणे हाताळण्यासाठी बंदुकीच्या परवान्याची मागणी केली होती. त्यासाठी त्यांनी एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये जिल्हा प्रशासनाकडे त्या संबंधीचा अर्ज सादर केला होता आणि त्या अर्जात त्यांनी आपलं उत्पन्न व व्यवसाय मोठा असल्याचं सांगितलं होतं. अर्जात नमूद केल्याप्रमाणे त्यांच्याकडे चाळीस ते पन्नास कामगार कामाला होते आणि त्या कामगारांचा दर आठवड्याला नऊ हजार रुपये रोख पगार द्यावा लागत होता. एवढ्या मोठ्या प्रमाणात रोख रक्कम हाताळत असल्याने आपल्याला सुरक्षेसाठी बंदूक आवश्यक आहे असं त्यांनी आपल्या अर्जात म्हटलं होतं. पण कोकाटे यांचा हाच दावा सदनिका प्रकरणात त्यांच्या विरोधात गेला, कारण अल्प उत्पन्न गटातून सदनिका घेण्यासाठी वार्षिक उत्पन्न तीस हजारांच्या आत असणं बंधनकारक होतं. पण जी व्यक्ती पन्नास कामगारांना आठवड्याला नऊ हजार रुपये पगार वाटते त्या व्यक्तीचे उत्पन्न तीस हजार रुपये कसं असू शकतं? हा कळीचा मुद्दा तत्कालीन प्रशासनाने कोर्टात लावून धरला. एका बाजूला सधन असणारे कोकाटे दुसरीकडे सरकारला आपण अल्प उत्पन्न गटातील गरजू व्यक्ती असल्याचं सांगून सदनिका मिळवत होते, तर दुसरीकडे रोकड सांभाळण्यासाठी बंदुकीचा परवानाही मागत होते. नेमकी हीच गोष्ट त्यांच्या विरोधात गेली आणि दहा महिन्यांपूर्वी प्रथम वर्ग न्यायालयानं त्यांना दोन वर्षांच्या कारावासाची शिक्षा सुनावली, जी जिल्हा सत्र न्यायालयानं आता कायम ठेवली आहे. आता या प्रकरणात त्यांना अटक केली जाते का की मग उच्च न्यायालयात त्यांना दिलासा मिळतो, याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. बाकी या संदर्भात तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.